की तुमच्या इतका चांगला माणूसच नसेल तर नक्कीच लोक तुम्हाला भरमसाठ लोकांनी निवडून मताने निवडून देतील आणि आम्हाला आमची जागा दाखवतील. हरकत नाही, आम्ही ते कबूल करू ना.
ज्या उमेदवाराने लढवली होती तो मला वाटतं उमेदवार 4 नंबरला गेलता, हा मला माहित आहे.
शिवसेनेचे हे दोन आजी-माजी आमदार, एक सध्या शिंदेंसोबत आहेत तर दुसरे ठाकरेंसोबत. दोघांनीही एकमेकांवर आरोप केले आणि टीकाही केली. पण त्यामागचं कारण आहे लोकसभेची निवडणूक. hingoli loksabha मतदारसंघाचे अद्याप उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत. शिवसेना उबाठाकडून नागेश आष्टीकर यांचं नाव चर्चेत आहे, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपचाही या जागेवर डोळा आहेच, पण उमेदवार जाहीर होण्याआधीच हे दोन नेते कशामुळे भिडले ऐका.
मला वाटते की जो कोणी उमेदवार उबाठाचा घोषित केलाय का नाही केलाय मला काही माहित नाही, कारण की मी अशा चिल्लर गोष्टीवर लक्ष देत नसतो. ध्यानात ठेवा, मला उमेदवारच माहित नाही त्यांचा कोणता घोषित केलाय.
आपण जुगार खेळते असं तुम्ही म्हटले.
नाही बाबा, ते गेल्या वेळेस मला वाटते त्या हदगाव मतदारसंघामध्ये विधानसभा ज्या उमेदवाराने लढवली होती तो मला वाटते उमेदवार 4 नंबरला गेलता, हा मला माहित आहे.
आपण तुमच्या संपर्क प्रमुखांनी आणि तुम्ही देखील सांगितलं की यांना लोकप्रतिनिधी केले तर यांनी काय धंदे केले हे आता तुम्ही जाहीर बोलताना सांगितलं.
नाही, मला वाटते 2014ला ज्यावेळेस ते आमदार झाले, म्हणजे वानखेडे साहेबांनी तुम्हाला सांगतो दगडाला शेंदूर लावला आणि त्याचा देव केला, बरोबर आहे. आणि तो उमेदवार त्यानं 5 वर्षामध्ये काय तुम्हाला सांगतो धंदे केले, मला वाटते आमच्यापेक्षा तिथलच्या लोकांना माहित आहे. कोणाला ग्रामसेवक करतो म्हणले 10 लाख घेतले, कोणाला तलाठी करतो म्हणले 20 लाख घेतले, कोणाला मास्तर करतो म्हणले 25 लाख घेतले, कोणाला मला तर वाटतंय आता काल परवा म्हणले मी जर खासदार झालो तर कलेक्टरच करतो म्हणले 50 लाख देता का. हे धंदा मला वाटते त्या उबाठाच्या उमेदवाराचा आहे. त्याच्यामुळं लोकांना माहित आहे की हे उबाठाचा हे जे कोणी नेता कोण त्यांनी नाव पुढे केलंय ते गेल्या वेळेस 4 नंबरला राहिला होता आणि लोकसभेला हा 5 नंबरवर गेल्याशिवाय राहणार नाही, हा ठाम विश्वास मला माझ्या जनतेकडून आहे.
दिली हो. मी माझ्याकडे ग्रामसेवक नोकरी लावा काय ते सांगा बरं. आता या बांगरकडे जातात का? ते आमदार आहेत, रनिंग आमदार आहेत, त्यांना ग्रामसेवक जातात का मला नोकरी लावा म्हणून? ग्रामसेवकाची प्रक्रिया काय आहे? त्यांना कुठल्या तरी एक परीक्षा देऊन त्या परीक्षेत पास व्हावं लागते आणि नंतर त्यांना परीक्षा हे मिळत असतो. तलाठीचं सेम आहे. एखाद्या मास्तरची म्हणलं तर ठीक आहे, माझ्याकडं 1 2 3 संस्था हाता म्हणले असतील तर ठीक आहे, मी मान्य करू शकतो. पण आता कलेक्टरची म्हणले ते उद्या आता कलेक्टरचे मी खासदार झाले की कलेक्टर, अहो खासदार आता आमचे हेमंत भाऊ तिथं खासदार राहतं, बरेचसे खासदार राहतं, कोणता कलेक्टर जात असतो का की बाबा हे UPSC IPSC manage करून द्या आणि मला नोकरी लावा? अरे काहीतरी बडबड करतात. बरं जाऊ द्या ना यार, मला नाही त्याची कीव येते या गोष्टीची बोलण्याची किंवा काही सांगण्याची. आणि मला प्लीज आता याच्यानंतर ना यांनी काही काउंटर केलं म्हणून मला नका बोलू, कारण जनता सगळं बघतीये, लोकांना माहिती आहे मी काय आहे ते काय आहे, तर हे सगळ्या गोष्टी जनतेला माहीत आता. आणि जनतेला ठरवू द्या ना यार हो.
जनतेला ठरवू द्या ना कोण चांगला आहे कोण वाईट आहे, जनतेला ठरवू द्या ना. मी सगळं जनतेसमोर आज माझी तिसरी पिढी आहे, सांगतो ना, माझं वय वर्ष 53 झाले. बरेच दिवस लोक मला बघतात ना, लोक तुम्हालाही बघतात, लोक मलाही बघतात, लोकांना ठरवू द्या ना. आणि जर लोकांना माझ्यापेक्षा तुम्ही चांगले श्रेष्ठ वाटत असाल, छान वाटत असाल, तुमचा स्वभाव चांगला वाटत असेल, तुमची कार्य चांगला वाटत असेल, सगळं तुमचं जर बोलबाला इतका चांगला असेल की तुमच्या इतका चांगला माणूसच नसेल, तर नक्कीच लोक तुम्हाला भरमसाठ लोकांनी निवडून मताने निवडून देतील आणि आम्हाला आमची जागा दाखवतील. हरकत नाही, आम्ही ते कबूल करू ना. पण जनतेनं सांगावं ना राजो, तुम्ही काहून इथं अजून आतापासून मी उमेदवार झालोच नाही, अजून मला अजून तिकीटच भेटलं नाही, तरी माझ्या मागे लागली. अरे बाबा जरा थांबा ना, थोडं वेळ अजून खूप काळ आहे.
तर आमदार santosh bangar हे वारंवार हेमंत पाटील हेच उमेदवार असतील आणि हिंगोलीचे खासदार होतील हेच सांगतायत. शिवसेनेच्या आढावा बैठकीत santosh bangar यांनी ठाकरेंचे संभाव्य उमेदवार आष्टीकर यांच्यावर टीका केली आणि हा वाद सुरू झाला. आता हे संभाव्य उमेदवार अधिकृत उमेदवार ठरतात की इतर कोणीतरी चेहरे समोर येतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र तिकिटाचा पत्ता नाही आणि नेते भिडल्याने याची देखील चर्चा होते. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.